आपल्या सगळ्यांचं अभिनंदन धुळेकर जनतेचं अभिनंदन कारण बावीस एप्रिलला जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला होता प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलेला होता त्या हल्ल्यात सत्तावीस निर्परात ज्यांच्याकडे हत्यारे नव्हते काही नव्हते ते होते पर्यटक त्यांचा बेशुभ गोळीबार करत धर्म विचारून जात विचारून त्यांना ठार करण्यात आलं त्याच्या मागे फार मोठे षडयंत्र होत कारण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आणि अनेक गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर काश्मीर मध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे काम होत होते आणि पर्यटन अगदी जोरात झालेलं होतं यावेळेस पर्यटन जो जो दोन कोटी पेक्षा जास्त पर्यटक काश्मीरला भेट द्यायला आलेले होते आणि काश्मीरचे इकॉनॉमी ही पर्यटनावर आहे आणि त्याच्यावर परिस्थिती बदलत चालली होती काश्मीरी लोकांचा सरकारवरचा विश्वास वाढत चालला होता आणि काश्मीरी लोक मोठ्या अभिमानाने म्हणायला लागले होते आम्ही हिंदुस्थानी आहोत आम्ही भारतातच राहणार आणि हेच पाकिस्तानला नको होतं आणि म्हणून हा भॅड हल्ला करून आला त्याच्या मागे काश्मीरला भारतापासनं सोडण्याचा एक हेतू होता आणि दुसरं भारतात अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी मुद्दाम धर्म कोणता जात कोणता विचारत त्यांना मृत्युमुखी पाडलं आणि मग मोठा आक्रोश झाला सगळीकडे पूर्ण भारतात आक्रोश झाला की बस झाला हिनं की जिन फार वेळा आपण त्यांचे ला केले मागे सर्जिकल स्ट्राईक केला होता तिथल्या अतिरेकांचा बंदोबस्त केलेला होता नंतर बालाकोटचा स्ट्राईक झाला पाकिस्तान मध्ये घुसून तिथल्या अतिरेकी उद्ध्वस्त केले परंतु यावेळेस ठरवलं मोदीजींनी सांगितलं पाकिस्तानने बहुत बडी गलती कर दी। उन्हें पता नाही आहे सजा मिलेगी कल्पना के परी सजा मिलेगी म्हणून आता ठरवलंय नुसतं अतिरिक्याचे तळच नाही उद्ध्वस्त करायचे नुसतं त्यांना मदत करणारे त्यांच्यासाठी प्लॅनिंग करणारे मग ते कोणीही असो जैसे असेल लष्कर तोयबा असेल अशा अनेक आउटफिट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त आय एस आय पाकिस्तानचे गुप्त हेर संघटना संस्था किंवा पाकिस्तानचा आर्मी चीफ जे जे कोणी असेल त्यांना सोडायचं नाही आणि म्हणून आर्मी असेल नेव्ही असेल एअरफोर्स असेल यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना मोदींनी आदेश दिला तुम्ही प्लॅनिंग करा आणि नुसतं अतिरेक्यांना उडवायचे आहे अतिरेक्यांचे आका अतिरेक्यांना बळ देणारे फायनान्स करणारे सगळ्यांना उडवायचं आहे आणि म्हणून काल रात्री साडेसात वाजता सॉरी वाजता व्यवस्थित प्लॅनिंग करून या तिन्ही एअरफोर्सच्या डोवाल साहेब असतील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील यांची बैठक होऊन प्लॅनिंग झालं कोणालाही खबर झाली नाही मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांनाही माहिती नव्हतं आणि नऊ टार्गेट फिक्स केलेले होते मग त्याच्यातले पीओ के मध्ये सहा होते आणि पाकिस्तान मधले तीन होते हे सगळे तळ उद्ध्वस्त केले शंभरच्या वरती अतिरेकी के ठार केले आणि अजर मसूद अजर त्याच्या कुटुंबातले चौदा लोक ठार झाले रडायला लागला मी मेलो सत बर झालं आणि आख्या जगाला डिप्लोमॅसीने सांगून दिलेलं होतं आमच्या लोकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आहे त्याचा बदला घ्यायचा आमचा अधिकार आहे आम्ही फक्त अतिरेक्यांवरच बॉम्ब हल्ला केलेला आहे आम्ही मिलिट्रीवर नाही केला आहे कॉमन लोकांवर केलेला नाही त्याच्यामुळे आम्ही आमचा हक्क अबाधित ठेवला ना आम्ही तो अटॅक केला आहे आणि आमचं ऑपरेशन सिंदूर काय नाव दिलं ज्या अतिरेक्यांनी आमचं सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला आमच्या सत्तावीस भगिनींचा त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं आणि ते यशस्वीपणे पार पाडलं परंतु त्यांचे एक दोन अतिरेकी ते लपवायचा प्रयत्न करत आहेत आणि आपली रॉ असेल गुप्तचर संस्था असतील त्यांचे एकदम करेक्ट इनपुट आणि करेक्ट प्रिसिजन नाही मी राज्यमंत्री असताना रफालचा सौदा झाला होता त्यावेळेस बराच गालारो काही लोकांनी उठवला होता मी त्यात जाणार नाही राजकारण करणार नाही रफालच्या विषयी अनेक क्वेश्चन मार्क झाले पण त्यावेळेस ज्यावेळेस रफाल घेतला त्यावेळेस रफाल विथ थर्टीन इंडिया स्पेसिफिक म्हणजे काय नुसतं रफाल विमान तर फोर्थ जनरेशन फायटर एअरप्लेन प्लेन तर आहेच परंतु त्याला तेरा गोष्टी शिकटवलेल्या होत्या जे भारताने मागून घेतल्या होत्या त्याच्यातलं पहिलं म्हणजे स्काल्फ मिसाईल हे जे नऊ टार्गेट बरोबर उद्ध्वस्त केले ते आपल्या स्काल्फ मिसाईलने केले मग त्याच्यात इतर ज्या काही गोष्टी येतात त्याचा प्रचंड फायदा झाला विथ प्रिसीजन पाकिस्तानमध्ये जावाही लागला नाही भारतात राहून उडवले आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाहीये अजून बारा एक्स्ट्रा टार्गेट्स आहेत ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे तुम्हाला माहिती असेल गेल्या सहा महिन्यात अडोतीस अतिरेकी पाकिस्तान मध्ये जाऊन मारले बातमी काय अन अनआयडेंटिफाईड पर्सन अनोळखी माणसाने आता मी बाकीचं बोलत नाही पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा आणि त्याच्यामुळे पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरेकी जिवंत ठेवायचा नाही है। है, हा निर्धार आहे हे लक्ष केलेलं आहे म्हणून मोदी हे मुमकिन आहे कारण हे हल्ल्याआधीही आधी झालेले आपण कधीच रिटॅलिएट केले नाही आपण सर्जिक उरीच्या वेळेस आपले अठरा जवान शहीद झालेत आपण दहा दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईक नाही पुलवामाला चाळीस जवान शहीद झालेत आपण लगेच पंधरा दिवसा बारा दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक तर जगाला अचंबित करणारा होता कारण बारा विमाने गेले बोमबार्डिंगसाठी आणि इतर बारा विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये आणि यशस्वी परत आले त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही जा था। आणि पाकिस्तानला सांगितलंय आणि सगळ्या जगाला सांगितलंय आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहे आमचं टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे आमचं टार्गेट पाकिस्तानी जनता नाही आहे पण तरी पाकिस्तानने आगळी केली तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम तो आहोत तुमच्या माहितीसाठी सांगतो मी अतिशय जवळनं मोदी साहेबांना आणि आपल्या फोर्सेसना बघितलेले दोन हजार चौदाला जेव्हा मोदी साहेबांनी पदभार घेतला त्यावेळेस आपल्या अॅम्युनेशनची काय परिस्थिती होती एम्युनेशन म्हणजे दारुगोळा जे आज पाकिस्तानची परिस्थिती युद्ध चालू झालं आणि आपली तयारी दोन्ही फ्रंट वरची असते पाकिस्तान फ्रंट आणि चायना फ्रंट या दोन्ही फ्रंटला एकाच वेळेला जर कधी आपल्याला लढाई करावी लागली तर दहा दिवस पुरणारा दारुगोळा आहे का तुमच्याकडे दोन हजार चौदामध्ये मध्ये दहा दिवस सुद्धा दारुगोळा पुरणारा नव्हता एवढी परिस्थिती वाईट होती आज पाकिस्तान तिथले जे फ्रस्ट्रेशन मध्ये स्टेटमेंट करत असतील पण त्यांच्या चार दिवस सुद्धा पुरणार नाही एवढा दारुगोळा आहे परंतु दोन हजार चौदा मोदींनी त्याच्या मागे लागून आमच्या सगळ्यांच्या मागे लागून सैन्याच्या मागे लागून सगळ्या फोर्सेसच्या मागून आपल्याकडे प्रचंड प्रमाणात गोळा आहे महिनाभर जरी युद्ध चाललं तरी आपल्याकडे गोळा संपणार नाही त्याच्यामुळे पाकिस्तानला सुचवलेलं आहे आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहेत त्या अतिरेक्यांना आमच्या हवाली करा नाही केलं तरी आम्ही घुसून मारणारच आहोत पण आमचं टार्गेट जनता नाही आमचं टार्गेट मिन्ट्री नाही तरी सुद्धा तुम्ही आगळी केली भारतावर अटॅक करायचा प्रयत्न केला तर प्रचंड प्रमाणात तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर दिलं जाईल त्याच्यामुळे जा मोदी साहेबांचं अभिनंदन आमच्या एअर फोर्स असेल नेवी असेल आर्मी असेल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि मोठ्या आनंदाने म्हणतो वी आर प्राऊड ऑफ युअर फोर्सेस फोर्सेस आपले आधी पण होते आता पण आहे पण फोर्सेसला दिल्लीची परवानगी घ्यावी लागत नाही मोदीजींनी सांगितलं आपल्याला नेसताना बुक करायचं आहे अतिरेक्यांना तुम्हाला जे पाहिजे ते करा माझी परवानगी घेऊ नका परवानगीसाठी दहा मिनटं सुद्धा बाहेर घालू नका याला म्हणतात नेता आणि ते करून दाखवलं म्हणून आणि या सगळ्या नेत्याच्या मागे सगळ्या एअरफोर्स अँड फोर्सेसच्या मागे भारतीय जनता खंबीरपणे उभी आहे म्हणून भारतीय जनतेच्या पण आहे बाबा आपण संरक्षण राज्यमंत्री केंद्रीय आणि अशा मध्ये आता भारत युद्ध देखील होईल अशी शक्यता वर्तमान आहे काय आपण माझी संरक्षण राज्य सर्जिकल स्ट्राईक आपल्यातच झालेले सर्जिकल स्ट्राईक आणि आता ऑपरेशन सिंधूर याकडे आपण कसं बघतात दोन हजार चौदा पाच मोदी साहेबांनी एक ठरवलं आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे त्यासाठी आपली सिद्धता अतिशय चांगली पाहिजे आपल्याकडे अम्युनिशन भरपूर प्रमाणात पाहिजे आपल्याकडे आर्मीसाठी जे लागणारे रणगाडे असेल आर्मीसाठी आर्मी लागणार आधुनिक उपकरण पूर्वीचा युद्ध करायचा जो काही पद्धत होती ती बदलली पूर्वी जास्त करून रणांगणावर त्याचा फैसला होत होता आता टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड वाढलेली आहे मिझाईल्स मोठ्या प्रमाणात तयार होत आहे अशा बटन दाबून इलेक्शन आ... युद्ध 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 लढाईची पद्धत झालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या बाबतीत आपला मिसाईल प्रोग्रामही अतिशय चांगला आहे आपल्या राष्ट्रपतींनी ज्यावेळेस ते मिझाईल प्रोग्रामचे चेअरमन होते त्यावेळेसपासून मिझाईल प्रोग्राम अतिशय चांगला होत चालला आहे आणि गेल्या दहा वर्षात आपणही मोठमोठे मुट -मुट मिझाईल्स तयार केलेले आपल्याकडे शत्रू राष्ट्राकडे पण न्यूक्लिअर वेपन्स आहेत परंतु आपल्याकडे आयरन डोन इस्रायलच्या धर्तीवरचं आयरन डोन आपण घेतलेला आहे त्याच्यामुळे त्यांचे जरी मिझाई सेकड निघाले तर ते आपल्या भारतात पोहोचण्याच्या इंटरसेप्ट करायची आपली ताकद आहे म्हणजे संरक्षण आपल्या बॉर्डरचं संरक्षण करण्यासाठी जी सिद्धता लागते या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्याच्यामुळे भारताला कोणीही लाईटली घेऊ नये अगदी चीनने सुद्धा घेऊ नये बाबासाहेब एक प्रश्न असा आहे आता जरी ह्या हल्ल्यामुळे बार, सर्व भारतीय खुश असले तरी या अतिरेक्यांना पोचणारी जी पाकिस्तानची मिलिटरी आहे आय एस आहे त्याचं जे संघटना आहे तर त्यांना धडा शिकवा असं सर्व भारतीयांची इच्छा आहे अगदी ती भारतीयांची इच्छा आहे आणि आपले तिन्ही फोर्सेस आहे प्लॅनिंग तोच आहे आणि मोदींनी त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला पूर्ण स्वाप त्यांना बेचिराग केला पाहिजे मिलिट्रीला होणारच आहे त्याच्यामुळे लपता येत ते मुनीर कुठे येतो बाहेर वेळात लपलेला आहे बाबा युद युद्ध होईल की नाही होईल कारण समोर पैलवान मोठा आहे एकमर तुकडं फक्त हात पाय आपटू शकत बोंबू शकत शिव्याचे देऊ शकत तर त्या पैलवाना लढू शकत नाही करतील ते काय करतील एकोणीसशे सत्तेचाळीस तेच करत आले त्यांच्या चौक्यांवरनं गोळीबार मग त्यांनी गोळीबार केलं तर त्याच्या दहा पटीने उत्तर आपल्याकडनं जातं मला चांगला आठवतो मी संरक्षण राज्यमंत्री असताना असंच गोळीबार व्हायचा आणि आपल्या फोर्सेस प्रचंड प्रमाण आपल्या फोर्सेसना सांगून ठेवलंय दिल्लीपर्यंत परमिशनची वाटच पाहिजे नाही तर शेवटी तिकडनं डीजीएमओ कडनं फोन यायचा आता तुम्ही आम्ही पण थांबवतो बाबासाहेब आता ही आपल्याला चांगली संधी होती पीओ के ताब्यात घेण्याची तर ते घेतलं पाहिजे अशा आमची इच्छा आहे कसं आहे आपण राहतो या जगात या जगात आपल्या सगळ्या राष्ट्रांशी चांगले संबंध आहे आपलं आज आपल्याबरोबर सगळे राष्ट्र आहेत एक तुर्की सोडून का आहे की आपण आपला स्टँड अतिशय क्लिअर केलेला आहे अतिरेक्यांना आम्हाला संपवायचं आहे आहे आमचा अधिकार आमच्या अतिरेक्या लोकांना ठार मारतात आमचा अधिकार आहे आणि त्या लोकांनी ऍक्सेप्ट केलं अमेरिकाने ऍक्सेप्ट केलं चीनने ऍक्सेप्ट केलं रशियाने ऍक्सेप्ट केलं पण आपण जर कधी पीओके जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू तर मग आपण आक्रमक ठरणार आहोत तर त्याच्याऐवजी जे बांगलादेश मध्ये केलं लोकांनी उठाव केला तर तो, तो दिवस नाही के चे लोक उठाव करतील आज अशीच परिस्थिती आहे बलुचिस्तानचे बलूच बलुच लिबरेशन ऑर्गनायझेशन खैबर पख्न उठाव करताय खैबर पख्तून उठाव करताय सिंध प्रांत उठाव करतायत त्याचे चार तुकडे होणे ते आपले मौत वाला आहे पाकिस्तान हम क्यू पापले